नमस्कार मंडळी, zee मराठीवरील चला हवा येऊ द्या या लोकप्रिय कार्यक्रमाचं नवं पर्व प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. या कार्यक्रमात काही जुने कलाकार तर काही नवीन कलाकार पाहायला मिळतात. जुन्या कलाकारांमध्ये श्रेया बुगडे, कुशल बद्रिके आणि भारत गणेशपुरे असे कलाकार पाहायला मिळतात. या व्यतिरिक्त या कार्यक्रमात प्रियदर्शन जाधव, हास्य जत्रा फेम अभिनेता गौरव मोरे आणि सूत्रसंचालकाच्या भूमिकेत अभिजित खांडकेकर असे नवीन कलाकार सुद्धा दिसत आहेत. सध्या या कार्यक्रमाची जोरदार चर्चा रंगली आहे. अशातच आता या कार्यक्रमातनं एका हास्य कलाकाराने ब्रेक घेतला आहे. तर या कार्यक्रमातील प्रमुख अभिनेता भारत गणेशपुरे यांनी काही काळ ब्रेक घेत ते थेट आपल्या विदर्भातील गावाकडील शेतामध्ये रमले आहेत. त्यांच्या शेतीत ते मोसंबी या फळाची लागवड करताना दिसत आहेत. पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला येथील हे रोपं त्यांनी आणले आहेत. यासोबतच काही आंब्याची कलमंसुद्धा ते लावताना दिसत आहेत. अभिनयातनं वेळ काढत भरत गणेशपुरे हे नेहमीच शेतीमध्ये काम करताना दिसतात. याचे काही फोटोज आणि व्हिडिओज ते नेहमीच सोशल मीडियावर शेअर करत असतात. दरम्यान भरत गणेशपुरे यांच्या शेतीच्या आवडीबद्दल आणि एकंदरीत चला हवा येऊ द्याच्या नव्या पर्वाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.